News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. पुणे चक्राकार मार्गामुळे पुणे पिंपरी चिंचवड P M R D A क्षेत्रात विकासाच्या नवीन संधी तसेच अडीच लाख कोटी रुपयांची अर्थव्यवस्था नव्याने निर्माण होणार आहे. हा मार्ग येत्या काळात पुण्याच्या विकासाचे ते इंजिन ठरेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील ससून रुग्णालय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांकरिता नूतन निवासी इमारत, महात्मा गांधी पुलगेट बस स्थानकाचे आधुनिकीकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराचा विकास, संगम घाटावरील संगमेश्वर गणेश विसर्जन घाट नूतनीकरण आणि नागरिकांसाठी निवारा केंद्र आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बॉटनिकल उद्यानाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार भीमराव तापकीर, माधुरी मिसाळ, सिद्धार्थ शिरोळे, सुनील कांबळे, माजी मंत्री दिलीप कांबळे, माजी खासदार संजय काकडे, माजी आमदार योगेश मुळीक, योगेश टिळेकर, माजी महापौर मुरलीधर मोहोळ आदी उपस्थित होते. श्री फडणवीस म्हणाले, पुणे रिंग रोड महत्त्वाचा असून त्यासाठी ऐंशी टक्के भूसंपादनापर्यंत पूर्ण होत आहे. येत्या काळात या मार्गाचे काम सुरू करण्यात येणार आहे. I T पार्कच्या भागात आस्थापनांपर्यंत जाण्यासाठी मेट्रोला जोडून स्काय बस सुरू करण्यात येणार असून येत्या काळात भूमिपूजन करण्यात येणार आहे. त्यामुळे आस्थापनांपर्यंत जाण्यासाठी वाहनांची आवश्यकता लागणार नाही आणि प्रदूषण होणार नाही. वाहतूक नियोजनासाठी मेट्रोला कनेक्टिव्हिटी देण्याचं काम करण्यात येणार आहे. खोपोली ते खंडाळा दरम्यान नऊ किलोमीटर मिसिंग लिंकचे काम करण्यात येत असून यामुळे मुंबई ते पुणे दरम्यान अंतर कमी होऊन वाहतुकीचे प्रश्न सुटणार आहेत. पुणे शहरात चोवीस बाय सात पाणीपुरवठा योजना, नदी सुधार कार्यक्रम यासारख्या विविध प्रकारच्या योजना राबवून विकास कामांच्या माध्यमातून शहराचे चित्र बदलण्याचे काम सुरू आहे. पीएमपीएलच्या माध्यमातून देशातील पहिली इलेक्ट्रिक बसची फ्लीट पुणे शहरामध्ये केली आहे. पुण्याचे या मॉडेलची देशामध्ये अंमलबजावणी करण्यात येत असून विविध शहराने ते स्वीकारलं. मेट्रोचे कामे अतिशय गतीने करण्यात येत आहे. सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट मेट्रोचे मुठा नदीच्या गर्भातून भुयारी चाचणी घेण्यात आली असून येत्या काळात मेट्रोचे तिन्ही मार्ग मिळून एकूण चोपन्न किलोमीटरचे मेट्रोचे जाळे सुरू करण्यात येत आहे. येत्या वर्षभरात टाटाच्या मेट्रोचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर सौंदर्यीकरण आणि ससून रुग्णालय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांकरिता अतिशय अद्ययावत प्रकारचे निवासस्थान तयार करण्यात येत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून शेवटच्या माणसाचा विचार केला असून त्याचा विचार अनुसरून चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना राहण्याची व्यवस्था होत आहे. महात्मा गांधी पुलगेट बस स्थानकाचा नीट नियोजन करत सर्वांगीण गरजांचा विचार करून आराखडा तयार करण्यात आला आहे. संगम घाट येथील निवारा केंद्र आणि गणेश विसर्जनाचे नूतनीकरण तसेच छत्रपती संभाजी महाराज बॉटनिकल गार्डन तयार करण्यात येत आहे. विविध विकास कामांच्या माध्यमातून पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात बदल होताना दिसून येत आहे. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात संरक्षण विभागाचा भाग असल्याने निर्बंध असून महापालिका आणि शासनाला विकास करताना समस्या निर्माण होत आहे. महानगरपालिकेप्रमाणे दिल्या जाणाऱ्या वस्तू आणि सेवा कर स्वरूपात परतावा दिला जातो, त्याप्रमाणे कॅन्टोन्मेंट मंडळाला निधी मिळण्याबाबत पाठपुरावा करण्यात येईल. महानगरपालिका क्षेत्रातील योजना कॅन्टोन्मेंट मंडळाला लागू करण्याबाबत येत्या काळात पुणे महानगरपालिका नगरविकास विभाग आणि सर्व संबंधित विभागासोबत बैठक घेण्यात येईल. अशा कॅन्टोन्मेंट मंडळातील प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यात येतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. रेल्वेच्या जमिनीवर एस आर ए अंतर्गत झोपडपट्टीधारकांना घरे बांधण्यासाठी त्याचे पुनर्वसन करण्याकरिता जागा उपलब्ध करून देण्याबाबत विनंती केली आहे. त्या बदल्यात रेल्वे विभागाला इतरत्र राज्य शासनाची जमीन देण्यात येईल किंवा मोबदला देण्यात येणार आहे. यामुळे झोपडपट्टीधारकांचा घरांचा उपलब्ध होईल, असेच अतिक्रमणाचा प्रश्न मार्गी लागेल. याबाबत भारत सरकार सकारात्मक असून येत्या काळात निर्णय होण्याची अपेक्षा आहे. रहिवाशांच्या प्रश्नाबाबत केंद्र सरकारसोबत चर्चा करून मार्गच काढण्यात येईल, असे आश्वासन श्री फडणवीस यांनी दिले. श्री पाटील म्हणाले, गेल्या दीड वर्षात राज्यातील विकासाला गती मिळाली असून राज्यासह पुण्यातील अनेक पायाभूत सुविधांचा विकास शासनाने केला आहे. लहुजी वस्तादांच्या स्मारकाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल, असे सांगून ससून रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी बांधलेल्या निवासाच्या इमारती आणि पुणे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील सुशोभीकरण ही कामे महत्त्वपूर्ण असल्याचे श्री पाटील यांनी सांगितले. आमदार श्री कांबळे म्हणाले, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या विकासासाठी शासनाने गेल्या दीड वर्षात नव्वद कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. केंद्र सरकारने कॅन्टोन्मेंटचे महानगरपालिकेकडे विलिनीकरण करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याप्रमाणे कॅन्टोन्मेंट भागातील नागरिकांना न्याय मिळेल, असे श्री कांबळे म्हणाले. माजी मंत्री श्री कांबळे यांनी यावेळी विचार व्यक्त केले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.